तर बघू शकता याच ठिकाणी तो इतिहास घडलेला आहे. जवळपास तासभर झाला तरी अजूनपर्यंत गर्दी तशीच दिसते. आपल्यासोबत काही खास cricket चाहते आहेत, तर कसं वाटतंय नेमका महिलांनी इतिहास घडवलाय, त्यांच्या हातात तिरंगा आहे, काय बोलताय?
खूप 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 म्हणजे खूप आनंद झाला आहे की महिलांनी सुद्धा वर्ल्ड कपमध्ये जिंकल्यानंतर भारत हा देश महिलांचाही असा गर्व गर्व म्हणजे प्रीड प्राऊड फील होतंय की महिलांनीही करून दाखवलं आपल्या देशासाठी आणि परत एकदा भारत देशाचे नाव पूर्ण पूर्ण जगा जगाच्या इतिहासात कोरलं गेलेलं आहे. आणि मी teamindiaला, वुमन्स teamindiaला खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला जो त्यांनी आनंद दिला त्याच्याबद्दल खूप खूप त्यांचे धन्यवाद.
हे एकदम अमेझिंग आहे. याच्यामध्ये बो बोलणं एवढं कमीच आहे आपल्याला. वुमेन्स नारी शक्ती जी आपण बोलतो ते आज आम्ही बघितलेली आहे. ते नारी शक्तीमध्ये काय काय पॉवर आहे ते आज आम्ही ब म्हणजे साक्षात बघितलेले आहे काय असतं याच्यामध्ये. त्यामुळे प्राऊड ऑफ म्हणजे नारी शक्तीवरती आम्हाला खूप प्राऊड फील होत आहे आज.
नक्कीच कुठेतरी जो एकोणीस नोव्हेंबरचा जो आपला काही सॅड मोमेंट होता तो कुठेतरी पुसला गेला असं वाटतंय का, ऑस्ट्रेलियाकडून हारलेलो?
शंभर टक्के शंभर शंभर टक्के वाटतंय, शंभर टक्के.
वाटतंय, वाटतं, शंभर टक्के वाटतं, शंभर टक्के वाटतं, शंभर टक्के वाटतंय.
आपण आपण जो ऑस्ट्रेलिया हरवतो तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तर आपण आज जिंकलो असं फील फील होतंय. ऑस्ट्रेलिया हरून आफ्रिकेला हरवलंय आणि आफ्रिकेवर आपण जे लीग मॅच आपण लीग मॅचमध्ये हरलो होतो त्याचा बदला घेतला, त्याचाही खूप मोठा आनंद होतोय.
तर कुठेतरी हा आनंद होताना दिसतोय, भारतीय फॅन्समध्ये आनंद दिसतोय. म्हणजे जवळपास तासभर झाला तरी अजूनपर्यंत तितकीच इथे गर्दी दिसतीये. तुम्ही बघू शकता सर्वत्र प्रत्येक वयाचे वेगवेगळे लोक सर्व आलेले आहेत आणि अजूनपर्यंत इथे तितकीच गर्दी, तितकाच उत्साह दिसून येतोय सर्वत्र. कॅमेरा रमेश, शशांक पाटील, pudhari news, Navi Mumbai.